नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं आजच्या भागामध्ये स्वागत. मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये दिव्यांगाच्या विविध योजना, विकास कामं या संदर्भात माहिती पोचवण्याचं कार्य आम्ही करत आहोत. दिव्यांग बांधवांनो, आपणासाठी एक महत्त्वाचा संदेश म्हणजे मागील काही दिवसापूर्वी आपण केंद्र शासनाच्या ए डी आय पी योजनेअंतर्गत दिव्यांगांना व वयोवृद्धांना साहित्य वाटप केलं. ते साहित्य सर्व गरजू पात्र दिव्यांगापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस होता, आम्ही ते पोहोचवलं. अशातच एकूण सहा सायकली तीन चाकी शिल्लक आहे, याचं वितरण आम्ही दोन दिवसामध्ये करत आहोत. यासाठी ज्या कोण्या गरजू दिव्यांग व्यक्तींना या साहित्याची गरज असेल अशा गरजू दिव्यांग व्यक्तींनी दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य संपर्क कार्यालय परांडा या ठिकाणी भेट देऊन आपण आपलं अपंगाचं सर्टिफिकेट, आधार कार्ड घेऊन येऊन नोंदणी करून घ्यावी, म्हणजे आपणाला दोन दिवसामध्ये सायकलचं वितरित करण्यात येईल. तरी परांडा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना जाहीर आवाहन करतो की आपली गरज, आपल्याला लागणाऱ्या साहित्याची माहिती व आपल्याला उपयुक्त असणारं असं तीन चाकी सायकल ज्या दिव्यांग व्यक्तींना पाहिजे अशा दिव्यांग व्यक्तींनी चार एप्रिल दोन हजार तेवीस ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस सॉरी या कालावधीमध्ये दिव्यांग उद्योग समूह कार्यालय परांडा या ठिकाणी संपर्क करून आपलं साहित्य घेऊन जावे, असे आवाहन मी आपणास आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. जर आपल्याला ही माहिती परांडा तालुक्यातील दिव्यांगापर्यंत पोहोचवायची असेल तर आपण काय करा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा.